आपण पाहू शकतो मित्रांनो, सफरचंदांच्या झाडावर आलेली अळी आणि त्याच्यावर पिवळेपणा पण आलेला आहे सफरचंदाच्या पानावरती. हे दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, पिवळसरपणा आलेला आहे. हे बघा, तर हे बघा कसं टेकण्या लावलं ते आणि त्याचे झाड ते कलंडलेले आहेत सफरचंदांचे. हे पाहू शकता आपण. हे बघा, टेकण्या लावलेले आहेत आम्ही त्याले. झाड हे कलंडलेलं आहे याच्यामध्ये. तर आपण पाहू शकता. हे बघा, हे पण झाड तसंच झालेलं आहे. याला भर पाहिजे, कारण की हे असे खाली वाकून राहिले आता, कारण की याला वजन झालेले आहे. याला टेकण्या लावावे लागणार आहे.